नमस्कार मंडळी, आपलं किचन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाटवडी रस्सा. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: बेसन, मसाल्यासाठी लागणारं साहित्य जिरं, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हळद आणि मीठ. आता आपण पाटवडी बनवण्याची कृती करत आहोत. आता आपलं कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यात आपण मगाशी काढलेला मसाला वाटून घेतला आहे, तो टाकत आहोत. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, पाटवडीच्या चवीसाठी थोडंसं मीठ, मसाला चांगला परतून झाला का त्याच्यामध्ये पाणी, पाण्याला उकळ येईपर्यंत आपण पिठाचं मिश्रण तयार करून घेऊया. आता आपण पिठाचं मिश्रण तयार करून घेऊयात. लागेल तसं पाणी टाका, गुठळ्या होऊ देऊ नका. आपलं पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. बारीक बारीक गुठळ्या फोडून घ्याव्या लागतात, नाही तर खूप गुठळ्या होतात. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपलं गुठळ्या फोडत फोडत पीठ मिश्रण करून घ्यायचं एकत्र. आता मी याच्यात सोडत आहे, पाणी उकळलेलं आहे. गॅस मिडियमवर ठेवून चांगलं ढवळत राहा, चांगलं ढवळून घ्यायचं. घट्टसर होईपर्यंत ढवळत राहायचं. ह्याच्यात पण गुठळ्या होतात, पण त्या पण फोडून घ्याव्या लागतात आणि नंतर थापी वडी करताना ते होतं एक दिवसात. आता आपलं मिश्रण तयार झालं आहे. वरनं कोथिंबीर टाकूयात. आता आपण या प्लॅटफॉर्मला तेल लावून घेत आहोत.
हे गरम गरमच मिश्रण थापावं लागतं. आता हाताला तेल लावून थापून घेऊयात. आता आपलं मिश्रण छान थापून झालेलं आहे. आता आपण आमटी फोडणी देऊयात. आमटीसाठी लागणारं साहित्य: वाटलेलं वाटण कांदा खोबऱ्याचं, कुटलेला घरी कुटलेला काळा मसाला, गरम मसाला 1 चमचा, हळद, हिंग, मीठ, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि फोडणीसाठी तेल, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता. पातेलं तापलेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊयात. आता तेल हे आपल्याला चांगलं तापलेलं आहे. आता तेल हे आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. लसूण टाकला, आता कढीपत्ता. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकूया. हळद 1 चमचा, पाव चमचा हिंग, घरचा कुटलेला मसाला 4 चमचे, गरम मसाला 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. आपल्याला आमटी किती वाढवायची असेल तेवढं पाणी टाकून घेऊया.
आपल्या फोडणीचा सुगंध पण छान सुटलेला आहे. आणि आता ही पातळ जरी आमटी वाटली तरी पण पाटवड्या सोडल्या ना का मग त्या घट्टसरपणा, दाटसरपणा याला येतो. आता आपण पाटवडी कट करून घेऊयात. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण घेऊ शकतो कापून. वड्या आता छान पाडून झालेल्या आहेत. आता मी आमटीमध्ये सोडते. आमटीला चांगला उकळ आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये सोडते. मराठवाड्यामध्ये याला डुबुक वड्या म्हणतात. प्रत्येक म्हणजे याच्याप्रमाणे प्रत्येक नाव असतं. कुठे पातोळ्या म्हणतात, कुठे पाटवडी रस्सा म्हणतात. मराठवाड्यामध्ये आमच्या तिकडे याला डुबुक वड्या म्हणतात. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकत आहोत. आता याला चांगला 3-4 मिनटं चांगला उकळ येऊ द्या, म्हणजे रस्सा पण दाटसर होईल आणि आपली आमटी पण खूप सुंदर होईल. आता आपला पाटवडी रस्सा झणझणीत तयार झालेला आहे. काय मग कधी येत आहे खायला?